नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Maharashtra Khaki या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज 24 मार्च या तारखेपर्यंत कोणत्या घटकात किती अर्ज आलेले आहेत आपण हे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आजसुद्धा काही नवीन घटकसुद्धा आज आपण बघणार आहोत व महिला यांचे कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेले आहेत हे अपडेटसुद्धा आज काही जिल्ह्यांची आलेली आहे, ती सुद्धा आपण व्हिडिओच्यामध्ये बघणार आहोत. यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होणार आहे व लेडीजसाठी सुद्धा की कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेत हे सुद्धा आपण काही जिल्ह्यांची चर्चा करणार आहोत. त्यासाठी तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता बघा. व मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवर पोलीस भरती संदर्भात येणारा प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. व मित्रांनो, ही सिरीज अशीच शेवटच्या तारखेपर्यंत चालणार आहे, त्यामुळे तुम्हाला समजेल की कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेले आहेत. तुम्ही फॉर्म भरला असेल किंवा नसेल तरी तुम्हाला हे फायदा होणार आहे याचा, कारण फॉर्म भरला असेल तर त्या ठिकाणी किती फॉर्म आलेले आहेत हे तुम्हाला समजेल. नसेल भरला तर तुम्हाला ज्या ठिकाणी फॉर्म भरायचे आहे त्या ठिकाणी फॉर्म किती आले किंवा त्या ठिकाणी कॉम्पिटिशन वाढला कमी झाला हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मित्रांनो, तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. पहिला घटक बघण्याआधी मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओला लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या संदर्भात अपडेट भेटेल. सर्वात प्रथम व पहिला घटक मित्रांनो, नाशिक ग्रामीण या ठिकाणी टोटल 32 जागा आहेत. तुम्ही ओपनच्या आणि लेडीजच्या जागा चार्टवर बघू शकता, ते सांगण्यात खूप जास्त वेळ जातो. या ठिकाणी 1540 टोटल फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. त्यानंतर पुणे जेल या ठिकाणी 513 टोटल ओपन जागा आहेत व ओपनच्या 49 व लेडीजच्या 50 जागा आहेत. आत्तापर्यंत या ठिकाणी 23,910 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत. नवी मुंबई SRPF गट नंबर 11 या ठिकाणी 344 टोटल जागा आहेत व मित्रांनो या ठिकाणी 1925 एवढे फॉर्म आतापर्यंत प्राप्त झालेले आहेत आपल्याला भेटलेल्या माहितीनुसार. त्यानंतर सगळ्यात मोठ्या जागा असलेल्या व सर्वात जास्त फॉर्म आलेले जिल्हा CP Mumbai या ठिकाणी 77,000 पेक्षा जास्त फॉर्म आतापर्यंत अपडेट झालेले आहेत. यामध्ये फॉर्म वाढतच आहेत मित्रांनो, याची संख्या खूप जास्त वाढणार सुद्धा आहे, यामध्ये डिफरन्स येऊ शकतो. त्यानंतर रायगड या ठिकाणी 391 टोटल जागा आहेत, 40 ओपनच्या जागा आहेत व मित्रांनो या ठिकाणी 6,845 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर हिंगोली SRPF गट नंबर 12 222 टोटल जागा आहेत व 5,200 एवढे अर्ज क्रमांक आतापर्यंत या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर मुंबई जेल 717 टोटल जागा आहेत व 34,113 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत मुंबई जेल या ठिकाणी. सर्व जागा मिळून मित्रांनो सगळे जेवढ्या जेलच्या जागा आहेत त्यामध्ये मुंबईला जास्त फॉर्म येत आहेत, बाकी ठिकाणी थोडेफार कमी प्रमाणात आहेत. पुण्याला सुद्धा खूप जास्त फॉर्म आलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर नागपूर SRPF गट नंबर 4 टोटल 242 जागा आहेत मित्रांनो व 7,035 एवढे आतापर्यंत अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत.
त्यानंतर CP Mumbai चालक या ठिकाणी 917 टोटल जागा आहेत, 77 सर्वसाधारण ओपन व 77 लेडीजच्या जागा आहेत व 25,490 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. गोंदिया SRPF गट नंबर 15 133 टोटल जागा आहेत व मित्रांनो 2890 एवढे अर्ज क्रमांक आत्तापर्यंत या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर ठाणे सिटी चालक 20 जागा आहेत, एक ओपनची व एक लेडीजची जागा आहेत. मित्रांनो, या ठिकाणी कालपर्यंत 340 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले होते. आता यामध्ये संख्या वाढलेली असेल. मित्रांनो, काही जिल्हे कालपर्यंतचे अपडेट आहेत, काही मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट आली होती की विद्यार्थी सर टोटल सांगा, त्यामुळे जे जिल्हे 2 दिवसापूर्वीचे अपडेट असेल किंवा कालपर्यंतचे अपडेट असेल ते सुद्धा यामध्ये सांगणार आहे मित्रांनो. यानंतर ठाणे सिटी 666 टोटल जागा आहेत मित्रांनो व कालपर्यंत 5800 एवढे फॉर्म त्याच्यात अपडेट झालेले होते. त्यानंतर चंद्रपूर या ठिकाणी 137 टोटल जागा आहेत, कॅटेगरीच्या आणि लेडीजच्या जागा, कॅटेगरीच्या जागा आहेत मित्रांनो, ओपनच्या आणि लेडीजची जागा नाही. या ठिकाणी आतापर्यंत 8943 एवढे फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर जालना SRPF गट नंबर 3 248 टोटल जागा आहेत व 7298 एवढे फॉर्म आतापर्यंत या ठिकाणी सबमिट झालेले आहेत मित्रांनो. त्यानंतर बुलढाणा SP 125 total जागा आहेत, 14 ओपनच्या व 13 लेडीजच्या जागा आहेत. या ठिकाणी कालपर्यंत मित्रांनो 2100 एवढे फॉर्म सबमिट झालेले होते. यामध्ये आता आजची काही अपडेट नाही, या संदर्भात आल्यास पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर केली जाईल मित्रांनो. त्यानंतर नंदुरबार SP 151 total जागा आहेत, 3 ओपनच्या व 2 लेडीजच्या जागा आहेत. व मित्रांनो आतापर्यंत 4122 एवढे फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर अमरावती SRPF गट नंबर 9 यामध्ये टोटल 218 जागा आहेत व 37 ओपनच्या जागा आहेत. 9222 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत मित्रांनो. त्यानंतर संभाजीनगर सिटी 212 टोटल जागा आहेत, 17 ओपनच्या व 15 लेडीजच्या जागा आहेत व या ठिकाणी मित्रांनो आतापर्यंत 1540 एवढे फॉर्म सबमिट झालेले आहेत. त्यानंतर नागपूर जेल या ठिकाणी 255 जागा आहेत टोटल व 23 ओपनच्या 26 लेडीजच्या जागा आहेत व मित्रांनो या ठिकाणी आतापर्यंत 21,237 एवढे फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर संभाजीनगर जेल 315 टोटल जागा आहेत, 24 ओपनच्या 27 लेडीजच्या जागा आहेत व या ठिकाणी आतापर्यंत 19,695 अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत व मित्रांनो 13,477 एवढी पेमेंट आतापर्यंत या ठिकाणी झालेली आहे. 14,000पर्यंत पेमेंट सबमिट झालेले आहेत मित्रांनो. त्यानंतर संभाजीनगर SRPF गट नंबर 14 या ठिकाणी ते 173 जागा आहेत, 3 ओपनच्या जागा आहेत व आतापर्यंत 6,800 एवढे फॉर्म सबमिट झालेले आहेत SRPF गट नंबर 14ला मित्रांनो.
त्यानंतर पुणे सिटी चालक 202 जागा आहेत, 17 ओपनच्या व 17 लेडीजच्या आहेत मित्रांनो. व या ठिकाणी 3240 एवढे फॉर्म आत्तापर्यंत आपल्याला भेटलेल्या माहितीनुसार सबमिट झालेले आहेत. त्यानंतर अकोला या ठिकाणी 195 टोटल जागा आहेत, 15 ओपनच्या व 16 लेडीजच्या आहेत व 8005 एवढे फॉर्म अकोलामध्ये सबमिट झालेले आहेत. त्यानंतर पिंपरी चिंचवड या ठिकाणी 262 टोटल जागा आहेत, कॅटेगरीची जागा आहेत मित्रांनो, पण ओपनची आणि लेडीजची जागा नाहीत. व या ठिकाणी आतापर्यंत 5250 एवढे फॉर्म सबमिट झालेले आहेत व 2800 एवढे पेमेंट या ठिकाणी झालेले आहेत मित्रांनो. त्यानंतर अमरावती ग्रामीण या ठिकाणी 198 टोटल जागा आहेत व 9401 एवढे फॉर्म सबमिट झालेले आहेत. त्यानंतर नांदेड या ठिकाणी 134 टोटल जागा आहेत, ओपनची व लेडीजची जागा नाहीत, पण या ठिकाणी 6429 एवढे फॉर्म सबमिट आतापर्यंत झालेले आहेत. त्यानंतर वर्धा पोलीस या ठिकाणी 20 टोटल जागा आहेत, 2 ओपनच्या व 2 लेडीजच्या जागा आहेत व 740 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत मित्रांनो. त्यानंतर नागपूर सिटी 347 टोटल जागा आहेत, 53 ओपनच्या व 53 व 51 लेडीजच्या जागा आहेत. या ठिकाणी आतापर्यंत 10,608 एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत मित्रांनो. त्यानंतर सोलापूर SRPF गट नंबर 10 या ठिकाणी 240 टोटल जागा आहेत, 55 ओपनच्या जागा आहेत व 3420 एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आतापर्यंत प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, महिलांसाठी सुद्धा काही ठिकाणी फॉर्म आलेले आहेत. आतापर्यंत CP मुंबईला लेडीज 18,294 एवढे फॉर्म सबमिट झालेले आहेत. SP Buldhana या ठिकाणी लेडीजचे 399 एवढे फॉर्म सबमिट झालेले आहेत व संभाजीनगर जेल या ठिकाणी 3224 एवढे लेडीजसाठी फॉर्म आलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर नाशिक शहर 118 टोटल जागा आहेत, 11 ओपनच्या 11 लेडीजच्या जागा आहेत व 2680 एवढे फॉर्म आतापर्यंत नाशिक शहर या ठिकाणी आलेले आहेत. हे सर्वसाधारण फॉर्म आहेत मित्रांनो, लेडीजचे आपण आताच सांगितले. त्यानंतर परभणी या ठिकाणी 111 टोटल जागा आहेत, 4 ओपनच्या व 5 लेडीजच्या जागा आहेत, 1772 एवढे फॉर्म या ठिकाणी परभणीला आलेले. त्यानंतर पुणे लोहमार्ग 50 टोटल जागा आहेत, ओपनची आणि लेडीजची सर्वसाधारण जागा नाहीत व या ठिकाणी आतापर्यंत मित्रांनो 6153 एवढे फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर वाशिम या ठिकाणी 68 टोटल जागा आहेत, 6 ओपनच्या व 6 लेडीजच्या जागा आहेत व 4958 एवढे फॉर्म आतापर्यंत वाशिम या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर यवतमाळ SP चालक 21 टोटल जागा आहेत, 2 ओपनच्या व 1 कॅटेगरीची जागा लेडीजसाठी आहेत व मित्रांनो आतापर्यंत 1427 एवढे SP चालक यवतमाळ या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत. व मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरला त्यानंतर तुम्ही खालील नंबरवर मेसेज करा, तुमचे फॉर्म किती आलेले आहेत, तुमचा टोकन नंबर, तुम्ही कोणत्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे, ही सर्व माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये कव्हर करू. व ही सिरीज अशीच चालू राहणार आहे जेव्हापर्यंत फॉर्म शेवटची डेट संपेपर्यंत अशी सिरीज चालू राहणार आहे. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही आपल्याला सपोर्ट करा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. यातील काही डाटा हेल्पिंग गणेश या चॅनलवरून सुद्धा घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, काही विद्यार्थी त्यांचेसुद्धा चॅनल बघतात व काही त्यांचे बघत नाही, आपलेसुद्धा बघतात. तर त्या विद्यार्थ्यांपर्यंत सुद्धा ती माहिती पोहोचवण्यासाठी काही डाटा घेण्यात आलेला आहे व बाकीचा आपल्या चॅनलवरून कव्हर केलेला आहे. व मित्रांनो, तुम्हाला जर टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर तुम्ही खालील नंबरवर मेसेज करू शकता. खूप कमी प्राईसमध्ये मित्रांनो तुमचे प्रत्येक विषय या ठिकाणी कव्हर करण्यात येईल. प्रत्येक विषयाची डेली टेस्ट घेण्यात येईल व चालू घडामोडीसुद्धा पोलीस भरती संपेपर्यंत, जेव्हा तुमचे शेवटचे पेपर असेल तेव्हापर्यंत प्रत्येक टेस्ट सिरीज प्रत्येक विषयाची तुम्हाला कंपल्सरी भेटेल व प्रत्येक विषयाचे एकदम सखोल प्रश्न व विश्लेषणसुद्धा त्यामध्ये कव्हर करण्यात येईल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे. त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो, यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी 40,000 जम्बो नंतर आता 45,000 जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये अनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये QR code दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो QR code scan केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल. मित्रांनो, डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे. मित्रांनो, प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक QR code आहे. त्या QR code scan करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता. मित्रांनो, हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना 40,000 जम्बो किंवा 45,000 जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.